मराठवाड्याशी निगडीत दुष्काळी अशी ओळख मिटवण्यासाठी शासनानं एकात्मिक जल आराखडा तयार करून नियोजन केलंय. त्याद्वारे मराठवाडा जलसमृद्ध करून नंतर पीक पद्धतीत बदल व नैसर्गिक शेतीला चालना देऊन शेती विषमुक्त करण्याचा संकल्प राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज इथं व्यक्त केला. गंगापूर उपसा सिंचन योजनेचे भूमिपूजन आज उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते आरापूर, तालुका गंगापूर इथं करण्यात आलं. यानिमित्त आयोजित जाहीर सभेत फडणवीस बोलत होते. केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, राज्याचे रोहियो फलोत्पादन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, आमदार हरिभाऊ बागडे, आमदार रमेश बोरनारे, आमदार प्रशांत बंब, जलसंपदा विभागाचे अपर मुख्य सचिव दीपक कपूर, जिल्हाधिकारी अस्तिक कुमार पांडेय, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विकास मीना, अनेक स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. गंगापूर भागातील चाळीस गावांमधील तीस हजार एकर क्षेत्राला सिंचनासाठी पाणी पुरवठा करणाऱ्या योजनेचं भूमिपूजन फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. भूमिपूजनस्थळी विधिवत पूजा करून व कुदळ मारून प्रारंभ करण्यात आला. तसंच कोनशिला अनावरणही करण्यात आलं. उपस्थित अभियंत्यांकडून फडणवीस यांनी प्रकल्पाची माहिती जाणून घेतली. आपल्या भाषणात फडणवीस म्हणाले, जय जवान जय किसान हा नारा देणारे लाल बहादूर शास्त्री यांची आज पुण्यतिथी आहे. त्याच या दिवशी जय किसान हा नारा सार्थ करणारा कार्यक्रम होत आहे. गंगापूर भागात पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी असे प्रश्न होते. मी स्वतः तीस जून दोन हजार तेवीसला इथं आलो होतो. त्यावेळी जलजीवनचं भूमिपूजन करण्यासाठी आलो होतो. तेव्हाच या योजनेच्या मंजुरीची प्रत आणली होती. आज या योजनेचं भूमिपूजन करताना मला आनंद होत आहे. सर्व क्षेत्राला ठिबकद्वारे शेत थेट आता शेतात पाणी देणारी ही एक अभिनव योजना आहे. ते पुढे म्हणाले की मराठवाड्याची दुष्काळी ही ओळख मिटवण्यासाठी शासनाचे प्रयत्न सुरू आहेत.
खरं म्हणजे जय जवान जय किसानचा नारा देणारे लाल बहादूर शास्त्रीजी यांची आज पुण्यतिथी, मी त्यांना देखील अभिवादन करतो. गंगापूरचा आजचा हा कार्यक्रम जय किसानचा नारा देणारा कार्यक्रम आहे. खरं म्हणजे गावाचं नाव गंगापूर आहे, पण गाव तहानलेलं होतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न होता आणि शेतीच्या पाण्याचाही प्रश्न होता. तीस जून दोन हजार तेवीसला मी या ठिकाणी आलो होतो आणि जलजीवन मिशनच्या कामाचं भूमिपूजन केलं होतं आणि त्याच वेळेस मी गंगापूर उपसा सिंचन योजनेच्या मंजुरीची प्रत घेऊन आलो होतो आणि सांगितलं होतं जानेवारी महिन्यात पुन्हा येईल, त्यावेळी भूमिपूजन या ठिकाणी या योजनेचं आम्ही करू. आणि मला आज आनंद आहे की आपण ही भूमिपूजनाचं काम आज खरं म्हणजे या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
आज आपण पाहू शकतो, जल जीवन मिशनचं जे काम सुरू केलं होतं त्याची कामं देखील जवळपास इथे एक हजार अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाचं काम आपण सुरू केलं होतं. सहा महिन्यापूर्वी भूमिपूजन झालं, पंचवीस टक्के कामं ही त्याची पूर्ण झाली आहे. आपण शब्द पाळणारे लोक आहोत, आपण फसवणारे लोक नाही आहोत. आणि आज या गंगापूर उपसा सिंचन योजनेचा लाभ चाळीस गावांना होणार आहे. या चाळीस गावातली पंचवीस हजार एकर जमीन ही पूर्णपणे सिंचनाखाली त्या ठिकाणी येणार आहे. आणि हा एक असा युनिक कार्यक्रम आहे की ज्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी पूर्णपणे ड्रीप पद्धतीनं हे इरिगेशन करण्यात येणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला ठिबक सिंचनातून थेट त्याच्या बांधापर्यंत पाणी पोचवणारी एकमेव योजना म्हणजे प्रशांत बंब यांनी मंजूर करून आणलेली ही गंगापूर उपसा सिंचन योजना आहे. त्यामुळे मी त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
फडणवीस म्हणाले की सिंचनासाठी लागणारी संपूर्ण वीज दिवसा देण्यासाठी प्रत्येक फीडर सौर ऊर्जेद्वारे जोडण्याचं नियोजन आहे. शेतीला पाणी दिल्यानंतर पीक पद्धतीत बदल करून विषमुक्त शेती करण्याचे शासनाचे धोरण आहे. कृषी प्रक्रिया उद्योगांद्वारे या भागात रोजगार निर्मितीला चालना मिळेल. महिलांसाठी शासनानं नवीन महिला धोरण आणलं आहे. आमच्या भगिनी सरासरी एका वर्षाच्या कालावधीत अडीच महिने कालावधी केवळ पाणी भरण्यात घालवतात. त्यांची या त्रासातून सुटका करून त्यांच्या वेळेचा सदुपयोग रोजगार व्यवसायात करावायचा आहे. मुलीचा जन्म झाल्यावर लेक लाडकी या योजनेद्वारे त्या कुटुंबाच्या मुलीला अठराव्या वर्षी एक लाख रुपये देण्यात येणार आहेत.